या बोटची बॅटरी डाऊन झाली म्हणून बघा ते हाताला पकडून घेऊन जातात. वा, काय टेक्निक आहे बघा, कशी ओढत नेत आहेत बोट. ह्या बोटमध्ये जायचं आपल्याला आता. ही तरी जाईल ना नक्की. हा, पाऊस येतो एकदम मस्त. गाईज बघा, मस्त हलकासा पाऊस सुरू आहे आणि आम्ही मस्त बोट राईड एन्जॉय करतोय. गाईज एक नंबर फिलिंग येते बरं का, कारण एवढं वर्षानंतर बोटमध्ये बसलोय. बापरे बाप, मी शब्दात नाही सांगू शकत, एवढं भारी वाटतंय. झाडं बघा इथे किती सुंदर दिसत आहेत, एकदम असं जंगल फिलिंग येते आपल्याला, असं वाटतं आपण जंगलामध्ये सध्या. व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही सगळे? Welcome to my new vlog. तर गाईज लास्ट दोन व्हिडिओज ना मी एकटाच थोडंसं बाहेर ट्रिप केली होती, पण आता ना मी आणि माझा भाऊ जातोय निगडीमधील ना bird valley garden आहे ना, तिथं आज आम्ही दोघे जण जाणार आहे. तर आज माझ्यासोबत भाऊ पण येतोय. तर ह्या साईडला बघा आपली बस लागून आहे इथे. आता टाइम बघा किती वाजलेत, 1:50 झालेत. 10-15 मिनिटामध्ये ही बस इथनं निघणार. हे बघा ही बस असणार आहे आपली भोसरी, आकुर्डी स्टेशन आणि निगडी. बस पूर्ण रिकामीच आहे सध्या. हे बघा काय राव, आपली काच डायरेक्ट बसची फुटलेली आहे. काय हरकत नाही, आपल्याला थोडी गाडी चालवायची आहे. गाईज आम्ही घरात येताना ना फुल जेवण करून आलेलो आणि भाऊ बघा आता बसमध्ये चकरा मारतोय. घरी त्याला टाइमच भेटला नाही, बसमध्ये आता चकरा मारतोय. तर गाईज बघा लास्ट टाइम आहे ना, ही जी ड्रायव्हरची सीट आहे, याच्या मागची जी सीट आहे ना, ही एकतर ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे आणि ही लेडीजची सीट आहे. आम्ही लास्ट टाइम या सीटवर बसलो होतो पण आम्हाला डायरेक्ट उठवलं, त्यामुळे आता रिस्कच नको म्हणलं. मागं बस सगळी मोकळी आहे, पण आम्ही काय केलं आता या दोन सोडून ही जी लास्टवाली इथं मेन दरवाजा आहे, इथं बसायचं म्हणजे एकदम टेन्शनच फ्री आपलं. गाईज टाइम बघा 2 वाजले आणि आता आपली बस जस्ट इथनं निघाली आहे. गाईज हे बघू शकताय निगडीचा बस स्टॉप आहे. गर्दी बघा या साईडला किती आहे, कोणीच चढत नाही बसमध्ये. फायनली बघा जस्ट आपण आता इथे पोहोचलोय. तर गाईज जस्ट आता एक्झॅक्ट आपण एंट्री समोर आलेलो आहे आणि बाहेर बघा इथे किती पाणीपुरी सगळ्यांनी चाट सेंटर इथे लावलेले, कारण ना इव्हिनिंग नंतर ना इथे भरपूर गर्दी असते बघा. पण आपण चला आता आतमध्ये एंटर करूयात. जस्ट आपण आता एंटर केले बघा आतमध्ये आणि टायमिंग पण बघा 2:30 वाजलेत. इथे तिकीट आहे, आपण इथे तिकीट काढू शकतो. आता गर्दी कमी आहे सध्या, तर वेळ पण लिहिलेली बघा सगळी. हे बघा आम्ही आता जस्ट तिकीट काढलं, 20 रुपये, एकाचं 10 आहे आणि 5 रुपये ना छोट्यांसाठी आहे. आणि या साईडला बघा जर तुम्ही टू व्हीलर किंवा कार जरी घेऊन आले नाही तर पार्किंग पण आहे व्यवस्थित. आणि या साईडला 4 व्हीलरच आहे. सध्या आम्ही एंट्रीवरतीच आहेत अजून.
आणि गाईज आपण जसं आतमध्ये एंटर करतो ना तर सर्वप्रथम आपल्याला इथे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा दिसतोय बघा. किती सुंदर एंट्रीला आपल्याला दृश्य दिसलं. तर आता आपण ना आतमध्ये जाऊन पूर्ण मी तुम्हाला फिरून दाखवतो व्यवस्थित. आम्ही पण पहिली वेळेस आलो बरं का इथे, पुण्यात असून आतापर्यंत माहिती नव्हतं, म्हणजे लांबनच बघितलेलं पण आतमध्ये कधीच आलेलो नाही. आता तुम्हाला ना एकदम व्यवस्थित मी तुम्हाला फिरून दाखवतो. अरे हा कावळा असा का झालाय? गाईज या साईडला बघा एक कावळा किती अशक्त झालाय, याला बहुतेक जेवण नाहीये. हे बघा अशी इथे एंट्री आहे आणि ते ना लेझर शो सुद्धा असतो बघा संध्याकाळी 7:30 ते 8 पर्यंत. त्याचं तिकीट 7 वाजता भेटेल. ही जस्ट आपली अशी एंट्री आहे बघा इथनं. इथे पण बघा एक किती सुंदर आपल्याला एक पुतळा दिसतोय बघा. तिथे समोर लिहिले दाम्पत्य शिल्प, पण किती सुंदर दिसतंय. मला असं वाटतं की सध्या ना आम्ही दोघेच जण आलो गार्डन फिरण्यासाठी, गर्दी काहीच दिसत नाहीये सध्या. हे दुपारचा टायमिंग असल्यामुळे नाही इथे गर्दी नाहीये बघा. आणि जस्ट ही एंट्री बघा अशी आलोय आपण आतमध्ये. इथे तुम्हाला बघा ब्रेकफास्टसाठी सगळं इथे भेटून जाईल. बघा इथे जर तुम्हाला बोटिंग करायची असेल ना तर पूर्ण इथे त्याचं हे भेटतं कपडे वगैरे. आणि या साईडला पण बघा जर तुम्हाला बोटिंग करायची असेल ना तर प्रति व्यक्ती 50 रुपये. आता जस्ट आपण मेन पॉइंट वरती आलोय बघा. इथनं व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय. आई शपथ गाईज व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय. हलकासा हलकासा पाऊस सुरू आहे आणि ते नदी, मला तर असं वाटतं मी कोकणातच आलोय का काय, कारण व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय. म्हणजे आम्ही इथे राहत असून आम्हाला म्हणजे माहिती होतं पण कधी आलोच नाही. किती सुंदर दिसतंय बघा.
पण नजारा एकदम आहे ना बघण्यासारखा आहे. जर तुम्ही कधी आले नसतील ना या साईडला तर नक्की आवर्जून.
ती बोट आहे ना
हे आणि इकडे पाऊस चालू झाला आता थोडा.
बघा, हलकासा पाऊस सुरू झालाय पण एक नंबर वाटतंय आम्हाला पण. गाईज ह्या साईडला बघा ही बोट दिसते का, आपण या बोटनी पण जाऊ शकतो पण पाऊस सध्या जोरात सुरू आहे. या साईडला बघा 3-3 बोट एक साथ खेळतायत आणि त्या साईडला पण बघा किती लोक सध्या बोटिंग करतायत. गाईस तुम्हाला हे दिसत असेल काय मस्त दिसते राव, रात्री जर कोणी बघितलं तर घाबरेलच नक्की. तर इथनं आता तुम्हाला ना मी बाकीचा व्ह्यू कव्हर करतो. काय झालं होतं, थोडासा ना पाऊस आला होता म्हणून आम्ही ना इथे थांबलो होतो थोडा वेळ. आता तुम्हाला ना या साईडचा व्ह्यू दाखवतो व्यवस्थित. इथे बघा सिटिंग अरेंजमेंट व्यवस्थित केलेली कशासाठी, कारण ना इथे नाईटला शो असतो लेझर शो, पण आता मला वाटत नाही तो पॉसिबल होईल आपल्याला. तरी पण गर्दी बघा. त्याचा टायमिंग आता किती आहे तर 2:43 झालेत आणि त्याचा टायमिंग असतो 7. मला नाही वाटत आम्हाला लेझर शो बघता येईल, पण सध्या हा व्ह्यू बघा इथनं किती सुंदर दिसतोय. आणि गाईज लिटरली या पाण्यामध्ये ना तुम्हाला माशा सुद्धा बघायला भेटतील. आपण यांना ना इथे टाकू पण शकतो खाण्यासाठी, पण सध्या मला इथे दिसत नाही एक पण. बघा इथे एक माशी दिसली आपल्याला, बघितलं का? कावळ्याचं जेवण झालं. आणि नदी बघा किती सुंदर दिसते. या साईडला गाईज बघा रात्री ना इथे नाईट शो असतो. हा या साईडला बघा छोट्या छोट्या माशा तुम्हाला ते दिसत असतील, दिसली ना. कधी जर या पॉईंटवरती आपण आलो ना तर यांना आपण ब्रेडचे तुकडे म्हणा काय पण घेऊन येऊ शकतो आपण यांना खायला देण्यासाठी. हा चेहरा बघा कसं दिसतो, किती डेंजर वाटतं इथनं.
बघा ही सिटिंग अरेंजमेंट किती मोठी, सध्या काहीच गर्दी नाही इथे. 2-2.5 झालेत ना, 4-5 नंतर इथे भरपूर गर्दी वाढते. आता आम्ही इथनं निघतोय, बोटिंगचं बघूयात आपण. आणि गाईज या साईडला बघा, तुम्हाला जर का स्वतःहून बोट घ्यायची असेल ना, तुम्ही पॅडल करून स्वतः तुम्ही इथनं जाऊ शकता. या साईडला पण बघा. तर गाईज जस्ट आता आपण पण प्लॅनिंग केले की आपण पण ना बोटने जाणार आहोत सुमेध आणि मी. आता बघूयात, तो तिकीट काढण्यासाठी इथे गेलाय. तिकीटचं विचारूयात, पर पर्सन इथे 50 लिहिलेले बघा. आपण 2 तिकीट घेऊयात. इथे बघा लिहिलेले मोटार बोट 50 आणि पॅन्डल बोट 50. आपण वरची घेतोय, आपण नाही चालवणार.
कुठली तीच आहे का आता?
बघा तिकीट घेतले आम्ही. आता जॅकेट कंपल्सरी रेड कलरचं घाल ना, हे नको, रेड कलरचं घाल.
हो घे जा. ही बॅग ठेवू का इथं?
2 मिनिट ठेव तिथं बॅग.
मी ठेवू का?
आमची पिशवी ठेवली ते काउंटरवरती. हे रेडवाले घे सुमेध, व्यवस्थित. जर का जॅकेट नाही ना घातलं तर इथं बघा बोटमध्ये जॅकेट काढल्यास 1000 रुपये दंड आहे.
आता भाऊ घालतोय, बघू कुठलं सिलेक्ट. हेच केलं रेड कलरचं.
मला तर दप्तर घातल्यासारखंच वाटतं.
शाळेनंतर आजच घातले. व्यवस्थित लाव. हे चुकीचं झालंय सगळं असं.
काढ बरं. हे मी कसं घातलंय याचा मला सुद्धा अंदाजा नाहीये, काय घातलंय कसं घातलंय, पण ठीक आहे, ते फक्त घालून जायचं होतं म्हणून मी घातलंय. या साईडला बघा ही बोट लागून आहे सध्या, यामध्येच आम्हाला सगळ्यांना जायचंय. आम्ही पावसामुळे प्लॅन थोडासा कॅन्सल करत होतो, पण आता फायनली आम्ही पण केलेले. या साईडला ही बोट सध्या लागून आहे, दिसत असेल ही बोट आहे सध्या. का दोघांनीच जायचं आपण?
दोघंच काय. चला
एवढी बोट फक्त आमच्या दोघांसाठी. काहीच आपण VIP person झालोय बघा, आपल्या दोघांसाठीच एवढी मोठी बोट आहे. हळू रे बाबा.
ते तिकीट घे, दे इकडे.
सुमेध त्या जॅकेटमध्ये मिलिटरी सारखाच दिसतोय.
भारी वाटते पण एकदम.
पाऊस पण सुरू होतोय ना
हे बरे बघ, पाऊस जरी आला ना
गाईस. आम्ही ना पावसामुळेच फक्त प्लस मायनस करत होतो, बोटिंग राईड घेऊ का नको, पण आपल्याला बघा ही बोट भेटली. यामध्ये पाऊस जरी आला तरी काहीच अडचण नाही आपल्याला, वरती कवर असल्यामुळे.
वरती हे आहे ना कवर आहे आणि पाऊस चालूच झालाय बघ.
हा बघा किती मस्त वाटतं. आज फर्स्ट टाइम मी 2000 ज्यावेळेस आपल्या शाळेची ट्रिप गेलेली ना, त्यावेळेस फक्त मी बोटिंग राईड केली होती 2014 ते 15 मध्ये. त्यानंतर मी आज करतोय बोटिंग राईड.
मला वाटतं थांबावं लागतंय थोडं, कारण दोघांसाठी तर काय घेऊन नाही जाणार. अजून जर आले ना 3-4 जण मगच निघेल वाटतं बोट.
आपल्याला स्टार्टिंगला बोलले तुमच्या दोघांसाठीच घेऊ.
हे काय हे बघा,
हे काय? अच्छा, हे ठेवण्यासाठी असं इथे काय आपल्याला. त्याला ढकल आतमध्ये. हा अरे इकडनं ढकल, सोड, थांब. कशाला पण हात लावायचे, कशाला पण उगीचच.
हा ते काय बघायला नको का, काय दिले काय नाही.
ही मोटर आहे, चालू का सुमेध मी मोटर? म्हणजे डायरेक्ट आपण या तलावाच्या बाहेर.
गाईज, इथे समोर बघा खूप छान छान असे पक्षी आहेत. यांचे नाव काय मला माहीत नाहीये. यामध्ये अर्धे कावळे पण मिसळलेत म्हणून काही लक्षात येत नाहीये. आणि गाईज, मी जॅकेट बघा कसं घातलंय, मला अजूनपर्यंत तरी कळलं नाही कसं घातलंय काय घातलंय. पण बघा आपल्याला अजून थोडा वेळ इथे थांबावं लागणार आहे, कारण अजून बहुतेक इथे पब्लिक आलेली नाहीये. गाईज बघा बाकीचे लोक फिरून पण आले आणि आम्ही अजून इथेच आहेत. उडी मारली असती रे त्या बोटमध्ये आपण. यांची पण निघाली, पण आपला नंबर अजून आलेला नाही. या बोटची बॅटरी डाऊन झाली म्हणून बघा ते हाताला पकडून घेऊन जात आहेत. वा काय टेक्निक आहे बघा, कशी ओढत नेत आहेत बोट. सुमेध, आपली बोट जर बंद पडली तर? हे बघा यांनी आम्हाला सांगितलं किती वेळ अजून
इसमें
ह्या बोटमध्ये जायचं असं सांगतायत ते आपल्याला.
अरे चल जायचं
आता कसं जायचं पाण्यात ना?
तो बाहर आओ क्या?
गाईज झाला आपला परत एकदा पोपट. ही बोट काय इथनं हलणार नाहीये, आम्हाला आता त्या बोटने जायचंय परत. इथनं जरा हळू बाबा, मोबाईल जाईल पाण्यात. बघा ह्या बोटमध्ये जायचंय आपल्याला आता. हळू हळू हळू, हे एकदम असं खालीच जात आहे. ही तरी जाईल ना नक्की. हिला आता 2 मिनिट टाइम सांगितलंय, बघू आता आपण.
समोर
ठीक आहे, झाली बाबा फायनली आपली बोट सुरू आता.
दोघांसाठीच का अजून नाही का कोणी आलं?
फायनली गाईज बघा आपल्या दोघांसाठीच बोट इथनं निघाली आता. सुमेध आणि मी दोघंच एन्जॉय करतोय मस्त बोट राईड. बघा या साईडला किती भारी वाटतंय बघा.
मस्त आहे राव वातावरण,
समोर बघ
मस्त आहे वातावरण एकदम छान. हा हा हा, पाऊस येतो एकदम मस्त.
गाईज, बघा मस्त हलकासा पाऊस सुरू आहे आणि आम्ही मस्त बोट राईड एन्जॉय करतोय. गाईज एक नंबर फिलिंग येते बरं का, कारण एवढं वर्षानंतर बोटमध्ये बसलोय. बापरे बाप, मी शब्दात नाही सांगू शकत, एवढं भारी वाटतंय. असं वाटतंय की आपण कोकण साईडलाच गेलो समुद्र किनारी. कारण या साईडला बघा किती सुंदर असे झाड आहेत आणि या साईडला बघा पूर्ण नदी. गाईज लिटरली आपल्या PCMC मधला एक पॉइंट आहे. एवढा वर्ष झालं पण आम्ही कधी आलेलो नव्हतो. आता पूर्ण फॅमिलीला घेऊन ना एक दिवस नक्की आम्ही इथे येणार.
नाही खरंच खूप छान वाटलं आल्यानंतर. आणि आणि इथनं बघा वातावरण किती छान वाटतंय.
पडला मोबाईल.
पाणी आहे ना एकदम असं जवळ आहे, एकदम भारी वाटतंय. आणि त्यामध्ये ना पाऊस पण येतोय, त्यामुळे खूप छान वाटतंय एकदम वातावरण. आता नेक्स्ट टाइम घेऊनच येणार नक्की सगळ्यांना.
या साईडला बघा लोगो किती मस्त आहे एका पक्षीचा, गरुड दिसतंय मला. इथनं बॉर्डर आहे बहुतेक बघा या साईडने.
गाईज, हे जे तुम्हाला दिसते ना बघा, एवढा मोठा राऊंड आपल्याला बोटमध्ये करायला भेटतो. तर नक्कीच तुम्ही इथला एक्सपिरियन्स एक दिवस नक्की घ्या. पाण्याला हात लावू का नको नको. बघा समोर पण एक बोट आहे.
फिश पकडली का?
बघा एकाने डायरेक्ट फिश पकडली. बघा यांचं काय मस्त काम झालं, डायरेक्ट फिश पकडली एकाने.
मासे पकडले.
काही म्हणा पण आजचा दिवस ना एक नंबर गेला आमच्यासाठी. झाडं बघा इथे किती सुंदर दिसत आहेत, एकदम असं जंगल फिलिंग येते आपल्याला, असं वाटतं आपण जंगलामध्ये सध्या. कारण नाही का झाडच बघा किती मोठे मोठे आहेत.
पूर्ण चालायचं इकडं पण आहे गार्डन वर.
तर गाईज इकडे वरती बघू शकता तुम्ही की आहे ना पूर्ण चालण्यासाठी पण एकदम छान केलेलं आहे. म्हणजे आम्ही जाणार आहे तिकडे पण सध्या बोटची राईड एन्जॉय करू. हे कसले पक्षी आहेत बघ,
स्टॅच्यू, अरे ओरिजिनल.
ओरिजिनल आहेत, स्टॅच्यू नाही.
हो, काय करताय असं? एक तर दोघांना ते देत नाही बोट.
इथनं आता झाली बघा आपली राईड. आता आपल्या पॉइंटवर आपण जातोय बघा बोटमधनं. पक्षी बघा इथे किती वेगवेगळे आहेत. आलोय बघा पॉइंटवरती आपण. जहाज बघा टर्न मारते व्यवस्थित पार्किंगसाठी आपल्याला. किती परफेक्ट अंदाज आहे. झालंय ना, Thank you.
चला.
Finally boat ride complete झाली आपली इथनं. हळू हळू.
हो, तीन लोक.
गाईज आमची पूर्ण राईड वगैरे झालेली आहे. तर मला ना एक्सप्लोर करण्यासाठी अजून थोडासा टाइम लागेल आणि हा ब्लॉग ना खूप मोठा झालेला आहे ऑलरेडी. नेक्स्ट ब्लॉगमध्ये ना तुम्हाला इथलं पूर्ण मी एक्सप्लोर करून दाखवतो.
पूर्ण गोल राऊंड आहे असा, तर ते आम्ही तुम्हाला दाखवतो नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
सध्या तरी ना हा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. थोडंसं जरी आवडलं असेल ना तर एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.